घटना केडगावमधील. हातात कोयते घेऊन चाललेल्या दोघा तरुणांना पोलिसांनी पकडले. रात्रीच्या वेळी हातात धारदार कोयते घेऊन गुन्हा करण्याच्या उद्देशाने मोटरसायकलीवर चाललेल्या दोघांना कोतवाली पोलिसांच्या पथकाने केडगाव परिसरात पकडले आहे. किरण रवींद्र सोनवणे, वय 20, राहणार लामखडे पेट्रोल पंपामागे MIDC व महेश पाटीलबा खेमनर, वय 35, राहणार शाहूनगर केडगाव अशी या दोघांची नावे आहेत. केडगाव परिसरात गुरुवारी 25 तारखेला रात्री 10च्या सुमारास दोघे जण हातात धारदार कोयते घेऊन गुन्हा करण्याच्या उद्देशाने मोटारसायकलवर फिरत होते, अशी माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली असता त्यांनी तात्काळ केडगाव येथे धाव घेत दोघांना पकडले आहे. सक्षम News 24, Ahmednagar.
सक्षम News 24.